पालिका निवडणुकीच्या तोंडावर भाजपानं ठाण्यात नमो भारत नमो ठाणे असे बॅनर्स लावलेत. त्यावरून शिवसेना नेते आणि माजी खासदार राजन विचारे यांनी आज खरपूस समाचार घेत भाजपाला सुनावले. नमो नव्हे तर हे शिवसेनेचेच ठाणं आहे. ठाणे आणि शिवसेना तसंच शिवसेना आणि ठाणे हे अतूट नातं असून बॅनरबाजी करणाऱ्या भाजपाला येथील जनता घरचा रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही, असंही विचारे यांनी ठणकावलंय. या बॅनरबाजीवर शिवसेना पक्षाचे नेते राजन विचारे यांनी पत्रकार परिषद घेत भाजपाला जोरदार तडाखे लगावले. ते म्हणाले की निवडणुका आल्या की भाजपाला या गोष्टी आठवतात. हिंमत असल्यास विकासाचे बॅनर लावा. मोदींच्या नमो बॅनरचे राजकारण करून तुम्ही किती दिवस लोकांची फसवणूक करणार आहात, असा सवालही विचारे यांनी केलाय. गेल्या तीस वर्षांपासून ठाणे आणि शिवसेना हे एक वेगळं नातं आहे. शिवसेनेचे ठाणे, ठाण्याची शिवसेना हे एकमेव ब्रीदवाक्य राहिलंय. दरम्यान भाजपाच्या बॅनरबाजीचा नेटकऱ्यांनी देखील सोशल मीडियावर टीकेची झोड उठवली आहे. ठाणे महापालिकेच्या निवडणुकीत भाजपाकडे चेहरा नाही, त्यामुळे यांना पंतप्रधानांचा फोटो वापरावा लागतोय. सर्व ठाणेकरांना ही गोष्ट खटकलेली आहे. ठाण्यात नमो ब्रँड नव्हे तर ठाकरे ॲडच चालेल, असा विश्वास विचारे यांनी यावेळेला व्यक्त केला.
झालेलं आहे असं अजित पवार म्हणाले.
बरोबर बोलले ते, चुकीचं काही बोलले नाही.
साहेब, महापालिकेच्या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणींना काय आवाहन कराल तुम्ही?
आणि बारामतीपर्यंत ठाण्याचं नाव गेलं असं म्हणजे त्यांचं
अहो तेहतीस तेहतीस ह्याच्या देशामध्ये नाव गेलेलं आहे, भ्रष्टाचारामध्ये नंबर वन, कळलं की नाही?
दखल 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 घेतली.
तेहतीस देशाने दखल घेतलेली आहे या बंड बंडखोरीची.
पण कश पण कशाची त्यांचं म्हणणं आहे की.
साहेब, हिंदुत्व सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील किंवा दिघे साहेब असतील, यांचं हे आमचे दैवत म्हणून राजकारण करणाऱ्या शिंदे गटाला अं, शिंदे आज ठाण्यात जे बॅनर लागले तर शिंदे गट काय बोलायला तयार नाही किंवा काय हे करायला तयार नाही. पाय पुसणं झालंय का शिंदे गट भाजपचं?
त्यांनी त्यांनी ते त्यांनी त्यांना हे मान्य आहे की नाही त्यांनी पहिलं आधी प्रसारमाध्यमांना सांगावं, कळलं की नाही? हे जे बॅनर लागले ते त्यांना मान्य आहेत का तेवढं त्यांनी सांगावं.
आतापर्यंत शिवसेनेचे ठाणे म्हटलं जाई, पण आता नमो ठाणे असं व्हायला लागलं.
तेच तर सांगतोय ना की आज तुम्ही बघितलं असेल, आज ठाणे महापालिकेची निवडणूक आहे आणि देशाच्या पंतप्रधानांना या ठिकाणी वापरलं जातं, म्हणजे यांच्याकडे कुठलाही चेहरा नाही आहे. आज तुम्ही बघितलं असेल ग्रामपंचायतच्या निवडणुकीला सुद्धा त्या ठिकाणी तो चेहरा वापरला जात आहे. म्हणजे आज तुम्ही बघितलं असेल की कशा पद्धतीने हे चालू आहे आणि जनता उघड्या डोळ्यांनी बघते.